नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ तुमचं जे काही व्हिडिओ खाली कमेंट्स येतात तर त्या कमेंट्स म्हणजे तुमचे प्रश्न, प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. तर तुमचे प्रश्न काय काय असतात, तर ते प्रश्न असतात तुमचे ई रिक्षाबद्दल किंवा पेन्शन वाढीबद्दल, बस सेवाबद्दल, स्कॉलरशिपबद्दल, परत अंत्योदय शिधापत्रिकेबद्दल, नोकरी जॉब आरक्षणबद्दल किंवा व्यवसायाच्या कर्जाबद्दल. हे सारे प्रामुख्याने तुमचे प्रश्न असतात. तर त्या प्रश्नांची उत्तरं आता मी सुरू करतोय. तर पहिला प्रामुख्याने प्रश्न असतो तुमचा की इलेक्ट्रिक रिक्षाचं काय झालं किंवा इलेक्ट्रिक रिक्षा आम्हाला कधी मिळणार. तर तुम्हाला कधी मिळणार हे तुमचं तुम्ही चेक करू शकता. तर ते कसं चेक करू शकता, आता बघा, पहिला तर सांगतो तुम्हाला की ते लिंक कशी ओपन करायची. ती लिंक जर तुमच्याकडे असेल किंवा लिंक तुम्ही गुगलवरून घेऊ शकता किंवा यूट्यूबवरती कुठला तरी एखादा व्हिडिओ पाहिला तर त्याच्याखाली लिंक तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवरती टच केल्यानंतर ज्याला तुम्ही फॉर्म भरला होता नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, तर त्याला तुम्ही ज्याला ते पोच मिळालेली तुम्हाला एक, तर त्या पोचवरती रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा तुम्ही मोबाईलवरून जरी भरला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट जर ठेवला असेल तुम्ही भरल्यानंतर सक्सेसफुल नंतर, तर त्याचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर तिथं टाकायचा लिंक ओपन केल्यानंतर IDच्या ठिकाणी, आणि मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमची ID open होते. ID open झाल्यानंतर तिथे 4 स्टेटस येतात. कोणकोणते 4 म्हणजे चारपैकी एक येतो स्टेटस. कोणकोणते, एक तर रिजेक्ट येऊ शकतो, पेंडिंग येऊ शकतो, तिसरं म्हणजे नेक्स्ट स्टेप येऊ शकतो आणि चौथं म्हणजे अप्रुव्हल येऊ शकतं. आता रिजेक्ट म्हणजे काय? रिजेक्ट म्हणजे तुमचा फॉर्म रद्द झालेला आहे, तुमचा फॉर्म बाद झालेला आहे. पेंडिंग म्हणजे तुमचा फॉर्म चेकिंग चालू आहे किंवा तुमचा फॉर्म जे पुढं ट्रॉफिक आहे म्हणजे जे नेक्स्ट लॉट किंवा अप्रुव्हल झालेले आहे त्यांचं ज्याला क्लिअर होईल, त्यांना ज्याला गाड्या मिळतील त्याला तुमच्या फॉर्मचा विचार केला जाईल. हे नेक्स्ट लॉट म्हणजे काय? नेक्स्ट लॉट पहिला येत होतो फक्त, आता नेक्स्ट लॉटच्या पुढे येते की पुढील आर्थिक वर्षात तुमचा फॉर्म वर्ग केला आहे, म्हणजे पुढील आर्थिक वर्षात तुम्हाला गाडी मिळणार 100% असं त्याचा अर्थ होतो. आणि अप्रुव्हल म्हणजे आता तुम्हाला गाडी मिळणार आहे, गाडी म्हणजे ई रिक्षा. तर ही असे स्टेटस येतात त्याचे. तर हे झालं ई रिक्षाबद्दल. दुसरं म्हणजे स्कॉलरशिप, जे मुलं शिकत आहेत, दिव्यांग मुलं आहेत त्यांना स्कॉलरशिप मिळते. त्याच्यामुळे निदान स्कॉलरशिप मिळते म्हणून तरी शिकायला सुरुवात करा, ही नम्रतेची विनंती सगळ्या दिव्यांग मुला मुलींना. आणि ज्यांचं 5 वर्ष 10 वर्ष जरी गॅप पडला असेल तरी गॅप सर्टिफिकेट काढा. जर तुमचं 10वी होऊन 10वी नापास झाला असाल तुम्ही किंवा 10वी पास असाल, 12वी होऊन तुम्ही जर 5-10 वर्ष तुमची गॅप पडले असतील तरीसुद्धा तुम्ही गॅप सर्टिफिकेट काढून तुम्ही ॲडमिशन कॉलेजला घ्या. निदान 10, 25, 30 हजार रुपये स्कॉलरशिप मिळते म्हणून तरी तुम्ही कॉलेज करायला चालू करा. तर स्कॉलरशिप कुठून कुठून मिळते? आंबेडकर याच्यातून मिळते योजनेतून, ज्योती योजनेतून मिळते, परत NSP जे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलमधून पण मिळते आणि महाडीबीटीमधून पण मिळते. यातल्या तुम्ही 2-3 प्रकारच्या स्कॉलरशिप तुम्ही आरामशीर घेऊ शकता. फक्त काय थोडा अभ्यास करावा लागतो नॉलेज घ्यायचं आणि शिक्षण तुम्हाला दररोज कॉलेजला पण या म्हणत नाहीत कॉलेजवाले, आपली अडचण सांगायची, त्याच्यामुळे आपल्याला ठराविक सूटही दिली जाते, तर ती सूट घेऊन आपण क्वालिफिकेशन कंप्लीट करू शकतो. हे झालं. परत जर तुम्ही तुमचं वय निघून गेलं असेल शिकायचं, म्हणजे तुम्ही आता व्यवसायात असाल किंवा तुमची मुलं असतील आत्ता, तर मुलांनाही एक वेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप मिळते. ती इयत्ता सहावीपासूनच्या पुढच्या मुलांना मिळायला चालू होते. म्हणजे जर तुमचे आईवडील दिव्यांग असतील किंवा तुम्ही दिव्यांग आणि तुमच्या मुलांना ती स्कॉलरशिप द्यायची आहे तर तीही देऊ शकता तुम्ही. त्याबद्दलही तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करू शकता की दिव्यांगांच्या मुलांना शिक्षणासाठी फॉर्म कोणता भरायचा असतो आणि तो कुठे जमा करायचा असतो, त्याचीही तुम्हाला माहिती मिळून जाईल. मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे, तरी पण ही थोडक्यात माहिती देतोय मी तुम्हाला त्या जे प्रश्न असतात त्याच्यावरती. आता अजून एक मोठा प्रश्न म्हणजे ST प्रवास कधी फ्री होणार? जसं बाकीच्या राज्यांमध्ये आहे, गुजरात असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, या राज्यांमध्ये ST प्रवास फ्री आहे. तसं आपल्या राज्यात कधी होणार? तर 1 सप्टेंबरपर्यंत होऊ शकतो. 90% हे कार्यक्रम होऊ शकतं, कारण परिपत्रक निघालं होतं त्याचं, पण ते लोकसभा आली आणि ते परिपत्रक थांबवलं गेलं. पण आता त्याचा निर्णय होऊ शकतो, कारण आंदोलन जे झालं संभाजीनगरला, त्या संभाजीनगरच्या आंदोलनामध्ये प्रमुख मुद्दा हा पण होताच, त्याच्यामुळे याच्यावरती निर्णय हा होऊ शकतो. 40% सगळ्या दिव्यांगांना 100% सूट आणि 65% जो दिव्यांग असेल त्याच्या सोबत येणाऱ्याला 75% सूट ही मिळू शकते. या गोष्टी बस बाबतीत मिळू शकतात आपल्याला. अंत्योदय शिधापत्रिकेचंही 1 सप्टेंबरपर्यंत निर्णय होऊ शकतो, अंत्योदय शिधापत्रिकेचं. आता अजून एक म्हणजे नोकरीसाठी एक कमेंट येते, प्रत्येक व्हिडिओला माझे कमेंट आहे. सचिन म्हणून कोणतरी आहेत, त्यांची कमेंट आहे की नोकरीमध्ये वयवाढ मिळावं. मला एक तुम्हाला सचिन यांना प्रश्न आहे की वयवाढ अजून तुम्हाला किती हवं आहे? आपल्याला जर 43 ते 45 वयापर्यंत आपल्याला वयवाढ मिळालेला आहे, अजून किती हवं आहे आपल्याला? कारण 60 तर रिटायरमेंटची एज लिमिट 60 आहे. मग तुम्हाला जर तुमचं 50-51 वय असेल तर तुम्ही किती वर्ष जॉब करणार आहात? त्याच्यानंतर 8-9 वर्ष जॉबसाठी तुम्हाला वयवाढ कसं मिळेल? त्याच्यामुळे 43 ते 45 तुम्ही आरामशीर जॉबला ॲप्लिकेशनला फॉर्म भरू शकता. कोणताही जॉब असू दे, गव्हर्नमेंट जॉबला ॲप्लिकेशन करू शकता. त्याच्यासोबतच व्यवसायासाठी कर्ज कुठून घ्यावं? माझं तर मत राहील की NHFDCमधून लोन घेऊ नका, कारण त्याला इंटरेस्ट रेट जास्त आहे आणि ते अप्रुव्हल लवकर होत नाही. एक तर महामंडळाकडून घ्या, नाहीतर तुम्हाला जमत नसेल ना, महामंडळात फाईल लवकर अप्रुव्हल होत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही कुठलं ते PMEGP असेल किंवा CMEGP, म्हणजे CMEGP हे मुख्यमंत्र्यां फंडातून मिळतं आणि PMEGP हे पंतप्रधान फंडातून मिळतं, तर या दोन्ही जॉबला ॲप्लिकेशन करू शकता. दिव्यांगांसाठी सुद्धा त्यात एक वेगळा ऑप्शन आहे, तोही सिलेक्ट करून तुम्ही ते तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. नोकरीचं काम होईपर्यंत जर तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता तेही.
आणि आता शेवटचा प्रश्न म्हणजे पेन्शन वाढ होणार की नाही, तर हो, पेन्शन वाढ ही 100% होणार आहे याची खात्री बाळगा. फक्त काय 6,000 होणं हे 50% आहे. 6,000 ही म्हणजे आपली मागणी तर 6,000च आहे, पण 6,000 पेन्शन होणं हे 50% होऊ शकतं आणि 50% नाही पण असं आहे. पण वाढ ही पेन्शन होणारच आहे आपली, 100% वाढ ही 1 तारखेपर्यंत होणारच आहे याची खात्री असावी. जर नाही झाली तर 22 तारखेला जे होणारे परिणाम आहेत ते त्यांना सामोरं एकनाथ शिंदेंना जावं लागणार आहे. आणि जर मग 6,000 होणार नाही तर किती होऊ शकते, किती होऊ शकते, तर माझ्या मते 50% चान्सेस हे 3,000 होण्याचे आहे. 3,000 होऊ शकते, नाहीतर मग 6,000 होऊ शकतेच. 6,000ला 50% आणि 3,000ला 50% असं माझं दोन्हीकडं मत आहे. म्हणजे दोन्हीकडे बॅलन्स तेवढंच आहे, समान समान बॅलन्स आहे माझं, की माझ्यामध्ये 3,000 होऊ शकते. आणि जर मुख्यमंत्री आपले हाल किंवा आपल्याबद्दल थोडा जरी जिव्हाळा असेल, आपल्याबद्दल थोडी जरी काळजी असेल मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, तर ते थेट पेन्शन आपली 6,000 करून देतील. आणि जर नसेल, आपल्याला आश्वस्त करायचं असेल तर ते 3,000 तर हमखास करणार आहेत याची खात्री असावी. तर हे सारे तुमचे प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. अजून तुमचे काही नवीन प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी रिप्लाय देईनच. आणि जरी तुम्ही रिप्लाय बघत नाही म्हणून मी हा वेगळा व्हिडिओ बनवला आहे, याच्या मागचा दुसरा उद्देश काय कोणताही नाही. जर तर तसं तुम्हाला वाटत असेल तर वेगवेगळ्या प्रश्नांचे व्हिडिओ मी महिन्यातून एखादा व्हिडिओ तर बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. म्हणून मी सांगेन की तुम्हाला जास्तीत जास्त होता येईल हो तेवढे कमेंट्स तुम्ही टाकत चला, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ बघता हेही मला समजेल. तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.